आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत आघाडी म्हणून निवडणुका लढण्याचा आणि सक्षम उमेदवारांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यावेळी माजी खासदार विनायक राऊत आणि विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील, आमदार सुनील प्रभू यांच्या उपस्थितीत अजिंक्यतारा कार्यालयात ही बैठक झाली. माजी खासदार विनायक राऊत यांनी सांगितले की, उद्धव ठाकरे यांच्या निर्देशानुसार स्थानिक निवडणुका महाविकास आघाडीच्या रूपातच लढवल्या जाणार आहेत. महाराष्ट्रातील भ्रष्ट सरकारला सत्तेतून दूर करण्यासाठी एकजूट गरजेची असल्याचे ते म्हणाले. आमदार सतेज पाटील यांनी काही ठिकाणी आघाडीचे तर काही ठिकाणी पक्षाचे चिन्ह वापरण्याबाबत निर्णय घेतला जाईल असे सांगितले. आमदार सुनील प्रभू यांनी समन्वय साधून एकजुटीने लढण्याचे आवाहन केले, तर माजी आमदार राजीव आवळे यांनी पक्षापेक्षा आघाडीला प्राधान्य देण्याचे सुचवले. या बैठकीस शिवसेना संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, नितीन बानुगडे पाटील, शिवसेना उपनेते संजय पवार, जिल्हाध्यक्ष विजय देवणे, शहराध्यक्ष रविकिरण इंगवले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष किसन आवळे, सुनील शिंत्रे, वैभव उगळे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन चव्हाण, शिवसेनेचे शहरप्रमुख सुनील मोदी, राष्ट्रवादी शहराध्यक्ष RK. Pawar, Raju Latkar आदी उपस्थित होते.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.